शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त गुरुवारी राज्यात सर्वत्र विधिवत घटस्थापना करण्यात आली.
गुरुवारी सर्वत्र शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली. यानिमित्त घरोघरी तसंच अनेक मंदिरांमध्ये आणि सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांमार्फत विधिवत घटस्थापना करून या नवरात्र उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी पारंपरिक पद्धतीनं घटाची पूजा मांडून त्या शेजारी सदैव तेवत राहणारा नंदादीप प्रज्वलित करण्यात आला. स्थानिक सार्वजनिक मंडळांमार्फत यावेळी देवी मातेच्या मूर्तीची सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. सोलापूरचं आराध्य दैवत असणाऱ्या श्री रूपाभवानी माता मंदिरात घटस्थापना करत या नवरात्राला प्रारंभ करण्यात आला. यासह तुळजापूरची श्री तुळजाभवानी माता आणि कोल्हापूरची श्री महालक्ष्मी माता मंदिरांमध्ये देखील विधिवत घटस्थापना करण्यात आली. घटस्थापनेनं शारदीय महोत्सवाला प्रारंभ झाला असून येत्या 9 दिवसांमध्ये विविध धार्मिक उपक्रमांच्या आयोजनानं भक्तिमय वातावरण आता आपल्याला अनुभवता येणार आहे. खास करून सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणाऱ्या नवरात्र महोत्सवामध्ये देवी भक्तांची अलोट गर्दी आणि देवी महात्म्याची प्रचिती नक्कीच येते.
मोठी ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.